त्या पोराला माहित असतं दोन दिवसांना आपल्या आईचा पैसा येणार नाही, आणि त्या आईलाही माहित असतं दोन दिवसांना आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग बापाच्या आठवणीत, ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत, आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, गप गिरा, बाप गेल्यापासून मी तुझा बाप झाले का नाही सांग बरं. अरे तुझ्यासाठी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा लिहिला नाही की मी, दुसरा संसार सुद्धा मी मांडला नाही की का? दोन दिवसांनी येतात माझा पैसा, घेते तुला एखादा शर्ट. त्यावेळेला ते पोरग आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू पुसत आपल्या आईला म्हणतं, या आया नको मला शर्ट I, तू रडू नको आय, तुला जर काही झालं तर मी जायचं कुठं आहे, तुला जर काही झालं तर मी कोणाच्या गळ्यात पडायचं आहे. हे पोरानो, ज्या लेकराला आपल्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला ते लेकरू माणूस म्हणून घडलं. लक्षात घ्या पोरानो, तुम्हाला तुमच्या आई बापाच्या डोळ्यातला अश्रू कळाला का रे? ए गाठी गाठीला पैसे बांधताय बघ, ते शंभर शंभर रुपये साठवताय बघ, तुझ्या आईकडे आणून देतय बघ. अरे पोरानं मागितलं तर देत जा, माझं पोरग मला मागत नाही. अरे पोरानो, त्या ग्राउंडवर धावताना साला त्या ग्राउंडवर तुला तुझा बाप दिसत नाही का? बूट पायात घालताना त्या बुटामध्ये तुला बाप दिसला पाहिजे. अरे बापानं टाचा झिजवल्या पण साला तुझ्यासाठी ब्रँडेड बूट आणून टाकलाय रे हरामखोरा. हे पोरी, बापाच्या अंगावर फाटलेली कपडे आहेत पण पोरगी माझी शिकती म्हणून ग तुझी फी भरण्यासाठी भीक मागतय, रात्रंदिवस ते काम करतय. हरामखोरानो, त्या आई बापाला फसवता निर्लज्जानो. पोरग अयशस्वी, पोरग हरून आलं म्हणून बापाला कधीच वाईट वाटणार नाही, बाप छटू ठोकल. पण पोरग मेहनत न करता आलं, बापाला लई वाईट वाटेल पोरा. म्हणून तुला सांगतोय पोरा, तो बाप तुला कळाला का? ती आई तुला कळाली का? नाही कळाली रे नालायकानो. इकडे बघ, थांबतोय का? पण थांबत असताना तुला सांगतोय बापा रे, इकडे बघ, तुला थांबत असताना सांगतोय बघ. ए बापाला कधी बघायचा? बापाला कधी बघायचा? ए इथं तुझा बाप येऊन बसलाय, त्या बापाला बघायचं नाही. बाप बापाला कधी बघायचा? तुझ्या शाळेची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघा. एक स्टेजवरची खाली जा, तिकडे तिकडे काय करायचं ते करा, समोर येऊन बसू नका. असं काय करली एका सावलीत बसा कुठे तर झाडाखाली जा तिकडे. बापाला कधी बघायचा? ए तुझी फी भरायला येतो तेव्हा बापाला बघू नकोस. रविवारचा तुला डबा घेऊन येतो ग तुझा बाप, तेव्हा त्या बापाला बघू नको पोरा. बापाला जर बघायचा असाल, बापाला जर बघायचा असाल तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं आहे. बापाला जर बघायचं असेल तर रात्रीच्या दोन वाजता कधी तर उठायचं, जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि त्या झोपलेल्या बापाला रात्रीच्या अंधारामध्ये बघायचं. त्याच्या अंगावरच बनियन आणि अंडरवेअर चार ठिकाणी फाटलेली असते साला. पण तुम लेकरू आता मला दिसायचं नाही केलं. हे माझ्या लेकरा, नाही सांगत तुझ्या आईला शंभर काय का दोनशे घे म्हणून आता मी कोणाला सांगू ग, कोणाला सांगू ग?
हे पोरी, पाठीमाग बोलायचं नाही, थोबाड फोडीन, थोबाडच फोडीन, थोबाड फोडीन तिथं येऊन. लग्नपत्रिका वाटायला तर लय आनंदानं फिरत असताय बाग, पण रात्रीच्या अंधारात एकटंच रडत असते. कारण लग्न पत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला तुझं पाखरू भर करून उडून निघून जाणार. हे बोले साडेबाराचा तांदूळ आहे बघ, नटून नटून नवऱ्याबरोबर तो उभे आहेस बघ. हे सगळे बाजन वाजवत आहेत, मंगलाष्टका संपलेले आहेत, आनंदाला उधाण आलेला आहे. प्रत्येक जण आशीर्वाद दिला, लग्नाच्या भोवल्यावरती येत आहे, तो आशीर्वाद घेत आहे, भेटवस्तू घेत आहे. हे पाहुण्याची ओळख प्रत्येक लग्नाला करून देत आहे. आणि बोले त्याच लग्न मंडपामध्ये तुझा बाप फिरत आहे बघ. हे त्याच लग्न मंडपामध्ये तुझा बाप फिरत आहे. जेवणाच्या पंक्ती उठत आहे, जेवायला जेव्हा पडून जेव्हा कोणी उपाशी जायचं नाही. जेवणवाल्या कितीही जादा ताट होत्या, तुझा बाप पैशाचा पुडका घेऊनच फिरत असतो बघ. पोरी लहान लेकरांची तर ते लय लाडा लाडानं बोलताय. हे बाळानो, ताटात काही ठेवायचं नाही, चला दोन दोन लाडू दोन दोन जिलेबी घरला घेऊन पळा, आपल्या दिदीचं लग्न आहे. हे पोरी बघता बघता तीन वाजतात बघ, नवीन आयुष्याचे नवीन स्वप्न रंगवत नवऱ्याचा हात धरून लग्नाच्या भोवल्यावरून जशी तू खाली येतेस, त्या लग्न मंडपामध्ये पहिला हंबरडा तुझ्यासाठी तुझी आई फोडते पोरी, तुझी आई फोडते, पळत पळत तुझ्या जवळ येते, तुला कडकडून मिठी मारते आणि तुझी आई तुला म्हणते, पोरी हे पोरी, वीस वर्ष तुझ्या बापानं आणि मी तुला तळहाताच्या फोडासारखं जपलं आणि आता आम्ही परकेसारखं इथं उभं राहायचं आणि आमच्या हे पोरी हे आमच्या समोरून तू निघून चाललीस की ग, आज घरी कसं जाऊ पोरी, घरच्या भिंती मला खायला उठतील की ग, मम्मी मम्मी करत माझ्या मागं लागणार माझं लेकरू माझं पाखरं या घरामध्ये मला आता दिसायचं नाही की ग. हे पोरी, तुझी आई रडत असते, तुझी मावशी रडत असते, तुझी आजी रडत असते, हे तुझ्या मैत्रीण रडत असतात, तुझा भाऊ रडत असतो, लग्न मंडपात उरले सगळे सगळे रडत असतात, पण त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो, पळत पळत तिथे येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय, कोणी रडायचं नाही, चला कोणी रडायचं नाही, माझ्या दीदीचं लग्न आहे, तिला आनंदात पाठवा. हे पोरी, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत तुम्हा दोघांना घेऊन येतो, गाडीचा दरवाजा उघडतो आणि बोले हसत हसत तुला त्या गाडीमध्ये टाकतो म्हणतो, जा पोरी जा पोरी जा, चल जा, रडायचं नाही, चल जा, मी तुझ्या पाठीशी हसत हसत जा, चल जा पोरी जा. तुझी गाडी निघून जाते पोरी आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे, लहानपणापासून माझ्या बापानं मला बंधनामध्ये ठेवलं आणि आज तर माझ्या बापानं कमालच केली, सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चोर, सगळ्यात जास्त तर तुझा बाप रडला पोरी, फक्त तो तुला दिसला नाही पोरी, कधी रडला तेवढं सांगतो आणि मी तर थांबतो बघ पोरी. जशी तुझी गाडी लग्न मंडपात निघून जाते त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप परत येतो बघ, लग्न मंडप आल्याला अगोदर बोलवतो, इकडे बाबा तुझं किती पैसे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. हे जेवणवाल्या जेवण लय झाग बनवलं होतं, ए, ए बाबा पोट चाटत लोक गेली, लाडू जिलेबी घेऊन पोरं पळत होती, तुझं किती पैसे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील बाबा. मिळालं सन्मंगल हे सब आनंद हे वाजन रे, हे हे ठरल्याप्रमाणे हे तुमचं पैसे आणि पाच हजार रुपये तुम्हाला जादा देतोय बाबा. हे लय भारी वाजवत होता माझं लेकरू जाताना. हे बरे संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी बेकारी होतो पोरी, बेकारी.
भिकारी. जेवढं साठवलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो, जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं तेवढं सगळं तुझ्यावर उधळतो आणि संध्याकाळी नऊ वाजता पळत पळत घरी जातो. घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरुणाने उशीवरी करतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे बाप. तुझी आई म्हणते अहो सावरा की स्वतःला. शेवटचा एकच मिनिट घेतोय बघ तुझी. तुझी आई म्हणते सावरा की स्वतःला, किती रडताय? तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून तुझ्या आईचा खांदा जो ओला करतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. ए शंभर किलोचा पोतं या ट्रक मधून उचलत त्या ट्रक मध्ये टाकत आपल्या लेकरांच्यासाठी जो हमाली करतो त्या हमालाचं नाव साला बाप आहे. या महाराष्ट्राच्या रस्त्यावरून जो ट्रक चालवतो, ट्रॅक्टर चालवतो, ड्रायव्हर काम करतो, आपल्या लेकरांच्या शिक्षणासाठी पैसे घरी घेऊन येतो, त्या ड्रायव्हरचं नाव साला बाप आहे. दुसऱ्याची संडास साफ करतो त्या भंग्याचं नाव साला बाप आहे पोरी. जो उन्हामध्ये तापतो पण आपल्या लेकरांना झाडाच्या सावलीमध्ये बसवतो, जो थंडीमध्ये कुडकुड करतो पण आपल्या अंगावरची चादर लेकरांच्या अंगावर जो टाकतो आणि भर पावसामध्ये आपल्या डोक्यावरची छत्री लेकरांच्या डोक्यावर जो धरतो त्या गरीब देव माणसाचं नाव साला बाप आहे. जो बाप कधीच कोणाला कळला नाही, जो बाप कळतो पण भिंतीवरचा बाप कधीच खाली येत नसतो, तो बाप सगळ्या चुका पोटात घेऊन आपल्या लेकरांना जो माफ करतो तो बाप. हा बाप सांगण्यासाठी या प्रतिष्ठानानं मला या जिल्ह्यामध्ये उभं केलं बघ. खासदार साहेबांच्या माध्यमातून इकडे बघ पोरी, आज थोडा जरी तुला बाप कळाला असला तरी एक काम करायचं बघ. ये नालायकांनो, पोलीस स्टेशनला असा तुझा बाप उभा आहे बाप, बापाच्या पाठीमागे दोन फुटावर तुझी आई उभी आहे बाप. बापाचा शर्ट अश्रूने भिजलेला आहे, आईचा पदर सगळा अश्रूने भिजलेला आहे आणि तुझा बाप पोलिसांना सांगत आहे, साहेब काय वाटेल ते करा साहेब, काय वाटेल ते करा, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. दोन दिवस झाले शाळेला म्हणून गेले, दोन दिवस झाले कॉलेजला म्हणून गेली आणि माझी पोरगीच घरी परत आली नाही साहेब. साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. हे पोरीनो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणतर हरामखोर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, हे तुला एखादा मोबाईल काय घेऊन देतो, तुझ्याशी गोडगोड काय बोलतो, हे पोरी तुला गाडीवरून काय फिरवतो, तुझ्यापेक्षा वयानं दहा दहा वर्षानं मोठा हरामखोर साला कुत्रा स्वतःची अंडरपॅन्ट घेण्याची ज्याची लायकी नाही, मावाडा गांजाडा साला दुसऱ्याची गाडी तिसऱ्याचं पेट्रोल, हरामखोर एखादा शर्ट उधार घेऊन तुझ्या माग माग काय हिरोगिरी करतो आणि वीस वर्ष ज्या बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलाय त्या बापाच्या तोंडावर आणि आईच्या तोंडावर टच करून चुकून निघून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग पोरीनं? लाज नाही वाटत का ग? हे प्रेम आहे का ग हरामखोर? एखाद्या लेकीचा हात पकडून तिला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसवताना लाज वाटत नाही का रे पोरानो? ही माती कबीरांची, ही माती रामप्रसाद बिस्मिलांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजांची. अरे नालायकानो, ए लाज नाही का तुला वाटत? ए त्या मुलीच्या छातीकडे बघून साला हे नालायकांनो, आयटम काय म्हणता, आली आली काय म्हणता? अरे हरामखोरा, त्या छातीनं तुला दूध पुरवलं म्हणून आज जिवंत आहेस, त्या छातीवर तुझी आई अगोदर आहे याची जाणीव तुला नाही का रे? हे हरामखोरानो, ए म्हणून तुला सांगतोय बा पोरी, त्या बापाच्या तोंडावर तू थुंकून निघून चालली. हे प्रेम आहे पोरी, प्रेमाच्या विरोधात नाही बा. शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीत काम करतोय, पण जे प्रेम तुझ्या आई बापाला पोलीस स्टेशनला उभं करतं ते प्रेम आहे का? जे प्रेम तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतं ते प्रेम आहे का? जे प्रेम तुझ्या शरीराचं तुकडं तुकडं करतं, तुला परदेशामध्ये विकतं, प्रेम आहे का? जा पोलीस स्टेशनला, गायब झालेल्या लेकींची जा पाच वर्षातली यादी घेऊन ये, कुठे गेले माझ्या लेकी? हे पोरीनो, मिक्सर मध्ये घालून तुम्हाला बारीक केलं जात आहे, सोडचिठ्ठीच्या नावाखाली दोन वर्ष तुमच्या शरीराचा वापर करून तुम्हाला सोडून दिलं जात आहे. माझं तुझं आता पटत नाही, चल जा. हे नालायक हरामखोरानं, हे प्रेम आहे का? तुझ्या बापानं तुझ्या मनाच्या विरोधात कधीच काय केलं नाही, तुझं लग्न तर तुझा बाप मनाच्या विरोधात कसं करेल? हे प्रेम नाही, हे तुझं शिकण्याचं वय आहे, या वयामध्ये शिकून तू फक्त स्वतःच्या पायावर उभी राहा. तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे पोरी, तुझ्यासाठी राजकुमार आणून उभी करण्याची ताकद तुझ्या बापामध्ये आहे. का गं पोरी, का हे? आणि पोलीस स्टेशनला हजर राहता, बाप तिथे येतो, पळत पळत येतो, ए बाप येतो, बापाला लाचार तू केलंस, बापाच्या आबरूची रक्त तू वेशीवर टांगली. येताना चार पाच प्रतिष्ठित लोक घेऊन येतो, माझं लेकरू माझं ऐकत नाही, तुमचं तरी ऐकल चला. ए बाप तिथं तुला म्हणतो, ए पोरी माझ्यासाठी राहू दे, तुझ्या आईसाठी तर घरी चल. अगं ती पोरग चांगलं नाही, तुला फसवलंय पोरी, हा त्याचा इतिहास आहे, सांगितलंय तुला वेगळं आहे वेगळं, चल ग पोरी माझ्यासाठी राहू दे, दोन दिवसात तुझी आई मरल ग पोरी, चल की ग, चल की ग. तेव्हा पोलिसांना सांगतेस या माणसाला मी ओळखत नाही म्हणून. बापाला ओळखत नाही तो हरामखोर कुत्रा तुझा झाला. हे पोरी, आणि वर बापाला हे पोलिसांना सांगतेस याच्यावर केस दाखल करा, आम्हाला जीवाला धोका आहे म्हणून. अगं ये नालायक, लहानपणी एक वर्षाची होतीस, अंगठा फुटला, रक्ताळलेला अंगठा तोंडात घेऊन दवाखान्यापर्यंत पळाला, घरदार सगळं डोक्यावर घेतलं की ग. त्या बापापासून तुला धोका न हरामखोर, तू कुत्रा तुझा झाला, मावाडा साला गांजाडा. ए पोरानो, अरे रक्त काय शंड झाला काय रे, तुम्ही नामर्द झाला काय रे? राष्ट्र जळायला लागलं नालायकानो, नामर्द झाला काय? व्यसन करायचा पण दोन तासानं उतरणार व्यसन शंड आणि नामर्द करतात. व्यसन करायचा तर माझ्या संभाजीराजांच्या बलिदानासारखं व्यसन करायचं. चारशे वर्ष साधा उलटत आले, अजून व्यसन जात नाही. व्यसन करायचं तर रामप्रसाद बिस्मिल्ला यांच्या बलिदानासारखं व्यसन करायचं. व्यसन करायचं तर आई बापाची मान अभिमानानं उंच झाली पाहिजे, असा कर्तृत्वाचं व्यसन करायचं पोरानं. ए पुरी, आज तुला इथं तुझा बाप आणि आई दाखवून देणार बघ, इथंच दाखवून देणार, आज या इथं दाखवून देणार. रोज आई बापाला बघतीस, हे आज मी दाखवून देणार बघ, थांबतो इथं बघ. पण आज घरी जाऊन आईला मिठी मारायची, बापाला मिठी मारायची. झाल्या असतील काही चुका होऊ द्या, झाल्या तरी चुका होऊ दे, सगळ्या चुका पोटात घेऊन बघ तुझा बाप तुला काय म्हणतो बघ पोरी. इकडे बघ, ए इथं काही दोन तीन आया आलेत का मगाशी हात वर केलेले आईने हात वर करा, जागेवर उभा राहा.
लवकर उभा राहा, जागेवर उभा राहा, उभा राहा, आज नाही तर परत कधीच नाही. हा ऐतिहासिक क्षण आहे. उभा राहा सगळ्या मातानं, उभा राहा सगळ्या मातानं, उभा राहा. चार पाच आयांना सगळ्यांना विनंती करतोय, जरा इथं माझ्या जवळ या, या लवकर, या इथं या, आज नाही तर परत कधीच नाही. लाज नका मातानं, या लवकर इकडे या, या लवकर या, सगळ्यांच्या समोर या. एक आईला मी विनंती करतोय, या लवकर मातानं, चला उठा लवकर, या लवकर इथं या, इथं या, लवकर या, या चला. चार पाच बाप काय आलेले आहेत का? बाप लोक आलेले आहेत का आपल्या लेकरासाठी? मुलगा किंवा मुलगीसाठी आलेले बाप लोकांनी जरा जागेवर उभं राहा, उभं राहा, जरा हात वरती करा. चला लवकर या, इथं पुढे या, या इथं. एक बाप असेल, दोन बाप असेल चालतील, या लवकर, आज नाही तर परत कधीच नाही. या इथं, या इथं या. हा आज लेखाव्या अर्थानं परिवर्तन झालं पाहिजे. माऊली जरा उन्हात बघायचं बघ, या आई बापाविषयी मगापासून दीड दोन तास मी घसा धरतोय बघ. अखंड राष्ट्रभर तुझ्या ए तुझ्या हे काळजामध्ये हा आई बाप पेरतोय बघ. ही आई फक्त अंबडची नाही बघ, ए अखंड अखंड ए राष्ट्राची ही माऊली आहे बघ. हे तुझे बाप आहेत बघ, इथं उभं राहा, मध्ये उभं राहा, राहा उभा. सब मंगल आहे, सब आनंद आहे. या आई बापाला रोज घरामध्ये बघता, पण आज जरा माझ्या नजरेतून या आई बापाला बघायचं आहे. राहा उभं तिथं बघ, ए तुझी काळजी बघ, ए हातामध्ये डबा घेऊन आला बघ, माझं लेकरू उपाशी असेल म्हणून इकडे बघ, सगळ्या कामातून चाललोय तर माझ्या लेकीला काहीतरी डबा घेऊन जातो म्हणजे बघ, हातामध्ये डबा घेऊन बिचार शेतातून कामावरून डायरेक्ट इथं आलेलं बघ. हे पोरी, खोटं मी काहीच बोलत नाही बघ, सत्य आणि वास्तव सांगतोय बघ. कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर उभे आहेत, कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर उभे आहेत, त्या लेकरांनी जर हात वरती करायचं, चला लवकर जागेवरती हात वरती करा. हे कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर आलेले आहेत, त्या पोराने आणि पोरीने, ही कोणाची आई आहे माझ्या समोर आलेली आणि हे कोणाचे पप्पा आहेत, त्या लेकरांनी जरा हात वरती करा. चला जागेवरती उभं राहा, चला लवकर. कोणाकोणाचे हे मम्मी पप्पा आहेत, तिथं माझ्या समोर उभी राहिलेली मम्मी कोणाची आहे, हात वरती करायचा आहे आणि जागेवर उभं राहायचं आहे. चला लवकर जागेवर उभं राहा, जागेवर या, इथं या, माझ्या जवळ ये. चाल पोरी, हे जागा दे, चाल लवकर इथे, चाल लवकर. सगळ्या पोरीने इथे यायचंय माझ्या समोर. कोणाकोणाचे पप्पा आणि कोणाकोणाचे मम्मी, इथं उभी राहा, इथं उभी राहा, माझ्या समोर उभी राहा. इकडे बघ, माझ्याकडे तोंड कर, चाल माझ्याकडे तोंड कर, इकडे बघ, माझ्याकडे तोंड कर. ए पोरी चाल लवकर ये, लवकर ये, चाल जागा काढ, चाल जागा काढ ते. आयुष्यभर बाप तुझ्यासाठी झिजला बघ पोरी, चाल लवकर माझ्या समोर ये. बाकी कोणी हलायचं नाही, बाकी कोणी दंगा करायचा नाही. माझ्याकडे बघ, समोर उभं राहा, समोर उभं राहा, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, समोर उभं राहा पोरी. चाल लवकर ये, इकडे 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 इथे ये, चाल लवकर ये, लवकर ये, ये माझ्या लेकरा. हा, आणि आता एका मिनिटामध्ये मी तुला सांगतो बघ पोरी काय आहे ते. इकडे बघ, मेल्यानंतर आई बापाला जाळतात, नीट ऐका रे, मेल्यानंतर आई बापाला जाळतात. चूक आहे पोरांनो, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात पोरांनो. ए पोरांनो, खाली बसायचं आहे, खाली बसून बघायचं आहे, खाली बसून फक्त ऐकायचं आहे, खाली बस, उठू नका. मेल्यानंतर आई बापाला जाळतात पोरानं, चूक आहे. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाही पोरीनं. माझ्या नजरेत नजर घाल, इकडे बघ, ए इकडे आणलेलं आहे मला, म्हणजे राजकारण करायला आणलं नाही बघ पोरी, कुठला धर्म आणि जात पेरायला आणलं नाही बघ पोरी. ए इकडे बघ, ए हिप्नोटाईज करायला आणलं नाही, तुझा बाप पुन्हा एकदा काळजात तुझ्या पेरायला आणलंय बघ पोरी. इकडे बघ, हे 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 मेल्यानंतर आई बापाला जाळत नाही, पण जर आपल्यामुळं आपल्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणे आई बापाची चिता रोज पोरीनो घरात जळत असते, रोज आपला बाप मरत असतो. इकडे बघ पोरी, ए स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती, ही माऊली जर आमच्या आयुष्यामध्ये नसती तर छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं बघ. पण या आईच्या माईच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय बघ, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप पण आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. शंभर टक्के नाही, एक लाख टक्के खरा आहे. जे देवाना जमलं नाही ते तिनं करून दाखवलं बघ. इकडे बघ, तिथं आम्हाला नऊ महिने नऊ दिवस जागा दिली. तिने जर जागा दिली नसती ना ग, ते आमचं उगमस्थान आहे बघ. लेकराची वेदना सगळ्यात अगोदर लेकराच्या आधी तिला कळते, ती हंबरडा फोडते. पण पोरीनं रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आईच्या खांद्याला खांद्याला आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून आपल्या लेकरांच्यासाठी आजपर्यंत जर कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे, ही आई आज तुझ्या समोर उभी आहे. पोरीनो, एक वर्षाचं व्हायचं पोरी, एक वर्षाचं. जगातले सगळ्यात श्रीमंत तू व्यक्ती आहेस, कारण तुझ्या समोर बाप आणि तुझ्या समोर आई उभी आहे बघ. या राष्ट्रातल्या कित्येक लेकरांना वाटतं आई बापाला मिठी मारावी, पण ढगात गेलेला, हे ब्रह्मांडात विलीन झालेला आई बाप आणि भिंतीवरचा आई बाप कधीच खाली उतरून येत नसतो. पण आज तो सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेस बघ पोरी. एक वर्षाचं व्हायचं आणि एक वर्षाची होतीस तेव्हा ज्या आई बापाला कडकडून मिठी मारत होतीस तशीच मिठी आता आई बापाला मारायची बघ. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही पोरी. हे तुझ्या बाबाच्या डोळ्यात, तुझ्या आईच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे. ते पाणी पुसत आपल्या आई बाबाला सांगायचं, बाबा आजपर्यंत मी सांगू शकले नाही, पण आज सांगते, माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे. जा पोरी पळत पळत आणि समोर उभ्या असलेल्या तुझ्या आईला मिठी मार, तुझ्या बापाला मिठी मार, जा कडकडून मिठी मार, जा आज बापाच्या गळ्यामध्ये पड पोरी, जा लवकर कडकडून बापाला मिठी मार पोरी, चाल मार मिठी बापाला कडकडून मिठी मार पोरी, तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, ए मार मिठी पोरी, हे बघ पोरी, हे ही तुझी आई आहे बघ. त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग, तुझ्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांग, या आईच्या डोळ्यात आलेले अश्रू मला खोटे आहेत का सांग मला पोरी, सांग मला, या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का, हे अश्रू पडद्यावरचे आहेत का पोरीनं सांगा मला. या आईला पोलीस स्टेशनला उभं करशील का, या बापाला पोलीस स्टेशनला उभं करशील का सांग, आत्महत्या करशील का? नालायका, काय चूक आहे त्या बापाची, काय चूक आहे त्या आईची, तुम्हाला लहानाचं मोठं केलं ही चूक आहे का सांगा मला पोरानो, काय चूक आहे त्या माऊलीची? हे अशा आई बापाला पोलीस स्टेशनला हे हे त्यांच्या तोंडावर तुम्ही थुंकणार का सांगा, सांगा पोरानो. हे this is the truth of our life. सांग माझ्या लेकी. ए पोरीनो पाया पडा, चला आईच्या पाया पडा, चल बापाच्या पाया पड, घाल लोटांगण घाल, घाल घाल लोटांगण घाल, चल. हे पोरी, ही तुझी माऊली आहे, ही तुझी खरी देवी आहे बघ, हे हा तुझा विठ्ठल आहे बघ. चला खाली बसलेल्या सगळ्या पोरीने आणि पोरांनी उजवा हात वरती करा, चला लवकर उजवा हात वरती करा, करा उजवा हात वरती, चला उजवा हात वरती करा, डोक्यावरती घ्या, डोक्यावरती, हे चला डोक्या.
बापामुळे मला माझ्या बापाची खरी किंमत कळाली. ते दिवसभर शेतात राब राब राबतात, माझ्यासाठी कष्ट करतात, पैसे कमवतात, ते माझ्या शिक्षणासाठी खूप तरसतात, त्रास स्वतःला करून घेतात, पण मला कधीच कशाचीच कमी करून दिली नाही. तेवढं त्या बापासाठी फक्त एकदा मला ना तुमच्या मी त्यांच्याकडून एकदा मी मिठी आणि तुमचे आशीर्वाद.
सब मंगल है. खूप मेहनत करायची बाबा. सब आनंद है, सब मंगल है, सब सब मंगल, सब आनंद है. बस.
माझे पप्पा, मी the Pawan academy, Pawan care अकॅडमीमध्ये शिकते आणि माझ्या पप्पाच्या पोटावरती, लिव्हरवरती सूज असतानाही माझ्या पप्पांनी तीस हजार रुपये दुसऱ्या कडून उसने घेऊन मला इथं पाठवलंय आणि मग त्यांचे स्वप्न पूर्ण करायचे एवढीच भक्ती आहे. आणि मी माझ्या वडिलांचं पूर्ण स्वप्न करेन ही पण माझी इच्छा आहे. आणि माझ्या वडिलांनी जसं माझ्या माझ्यासाठी व्याजाने पैसे काढले, तसेच माझा भाऊही, म्हणजे आमची परिस्थिती खूप बिकट असतानाही मला इथं शिकायला पाठवलं. Thank you पप्पा. आणि ते तुम्ही मला लक्षात आणून दिलं त्याबद्दल तुमचेही thank you.
सब मंगल है. खूप मेहनत करायची. हा, सब मंगल है. या अश्रूंना ताकद बनवायची. शेवटची एक प्रतिक्रिया.
सर, मेरे पापा ने मेरे वास्ते हर कुछ किया और वो हमेशा बोलते कि तुझे जो चाहिए वो दूंगा, पर तू पढ़ लिख और अच्छा इंसान बन. Thank you पापा.
सब कुछ होगा बेटा, सब होगा. सब मंगल है, सब आनंद है. डोळ्यातले अश्रू अग्नी बनवा. चलो, थांबतो इथं. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. साऊंड साठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
कार्यकर्ते.